नमस्कार, मी vaishnavi devi mandir मध्ये वैष्णवी देवी मंदिराच्या समोर एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये आलेले आहे बघा. खूपच मस्त गार्डन आहे. आज रविवारचा दिवस असल्यामुळं खूप लोक इथे छोटे छोटे लेकराला घेऊन आलेले आहेत. मुलांना सुट्टीचा दिवस एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत आणि एवढं बढिया आहे बघा गार्डन हे की खूपच छान आहे. सुट्टीचा दिवस आहे आणि सगळे लोक आलेले आहेत. तुम्हालाही सुट्टी असल्यावर कधीही इथं छोट्या मुलाला घेऊन यायचं, एकदम असं म्हणजे बघण्यासारखं आहे, लेकराला खेळण्यासारखं आहे. खूपच छान दाखवते तुम्हाला बघा. सुट्टीचा दिवस असा कुठंतरी फिरायला गेल्यावर खूप मस्त वाटते आणि त्या सुट्टीच्या दिवशीच आपण असं फिरायला यायचं असते. पहा, खूप खूप हिरवळ आहे, खूप छान वाटतंय आणि छोट्या छोट्या मुलांचे खेळणे आहेत, खेळ झो झुले खूपच छान आहे. नक्की कधी पण आलात तुम्ही संभाजीनगरला तरी वैष्णवी देवीचं दर्शन घेऊन ह्या गार्डनला भेट द्या. खूप असं म्हणजे बघ बघण्यासारखं ठिकाण आहे. पहा, रमतंय माणूस. मी पण आलेली आहे, म्हणलं जावावं बघावं छान. आणि खूपच छान वाटतंय. खूप लोक आलेले आहेत बघायला. पहा कसं वाटतंय ते, छान ठिकाणच मस्त आहे. सुट्टीच्या दिवशी असा वेळ घालण्यासाठी खूप छान असतं. नक्की यायचंय सुट्टीच्या दिवशी. नारळाचे उंच उंच झाडं आहेत आणि त्या उंच उंच नारळाच्या झाडा मंदिराचं आता काम चालू आहे. खूप मंदिराचं बांधकाम सुरुवात आहे. हे पहा, हे पहा, इथे फुगे आहेत. हे पहा, खूप छान आहेत फुगे. हे बघा, हे पहा, मस्त मस्त फुगे आहेत. बघा, बघितलात का? हे फुगे बघितले की छोटे लेकरं मस्त घेता घेतो घेतो बोलतात. Thank you दीदी, thank you, thank you. छोटे छोटे मुलांना झुले. खूप असं काम चालू आहे आता सगळं जिकडे तिकडं छान आहे. हे पहा, इकडे काम चालू आहे. <clears throat> यायला विसरू नका. खूप मोठ्या प्रमाणात असं लांबी रुंदीचं गार्डन आहे हे. पहा, काम चालू असल्यामुळं थोडंसं हे वाटत आहे आपल्याला, पण तुम्ही जर कधी आलात. हे पहा, हा गुरु दरबार मोफत समस्या मार्गदर्शन. बघा कसं वाटते बघायला, एन्जॉय होतो ना, छान वाटते ना, वाटणारच, कारण आहे छान. पहा, आहेच बघण्यासारखं, खूपच छान. छोट्या छोट्या मुलाला घेऊन आई वडील आलेले आहेत. पहा, हे पहा झुले खेळ दिसतात ना तुम्हाला झुले. आपण पण लहानपणी असे झुले खेळत होतो. खूप एन्जॉय वाटतं मुलाला खेळायला. पहा किती छान खेळत आहेत, मस्त लगे एन्जॉय करत आहेत मुलं. पहा, दिसत आहेत तुम्हाला, बघा खूप छान.
हे पहा, मस्त खेळत आहेत. पहा, घसरगुंडी आहे इथे, झुला आहे, झुल्यामध्ये पण खेळत आहेत. गार्डन म्हणलं की निसर्गरम्यच असते आणि निसर्गरम्य गार्डनमध्ये आपल्याला खरंच करमते. आणि आपण आठवडाभर सुट्टी नसते म्हणून सुट्टीच्या दिवशी इथे छोट्या छोट्या मुलाला घेऊन त्यांचे पालक वर्ग खूप आलेले आहेत आणि एन्जॉय करत आहेत. खरंच छान वाटते हो, मस्त वाटते. हिरवळ आहे आणि हिरवळवर सगळं म्हणजे खेळायला, बसायला आणि लेकरं मस्त लगे बागडत आहे. कसं असते बघा, जीवनाला थोडा विसावा पाहिजे आणि तो विसावा जर मिळायचा म्हणलं तर अशा चांगल्या ठिकाणीच आपल्याला विसावा मिळतो आणि अशा चांगल्या ठिकाणी ठिकाणी आपण यायचं असते. येऊन आपण काय करायचं असते माहिती आहे का, कधीतरी जीवनामध्ये आनंद घ्यायचा असते. सतत स्ट्रेसमध्ये राहणं चांगलं नसते. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, कधी तरी एन्जॉय म्हणून आपण आपल्याला स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतःला परिवाराला वेळ दिला पाहिजे आणि स्वतःला वेळ देऊन परिवाराला वेळ देऊन असं हे खेळलं पाहिजे, बागडलं पाहिजे आणि मुलाची म्हणजे मुलाचे हट्ट पूर्ण केले पाहिजे. ते म्हणजे असे की त्यांना फिरायला नेणं, चांगलं चांगलं काही खायला प्यायला घालणं. सुट्टीचा दिवस हा परिवारासाठी घालवला पाहिजे, कारण तुम्ही आठ दिवस कामात असता, तुमच्याकडे टाईम नसतो, पण सुट्टीच्या दिवशी तरी वेळ असतोच ना. मग सुट्टीच्या दिवशीचा वेळ हा आपण परिवाराला दिला पाहिजे आणि सुट्टीच्या दिवशी आपण नक्कीच परिवारासोबत एन्जॉय केला पाहिजे. हे पहा, देवीचं मंदिरही चालू आहे, बांधकाम काम चालू आहे, त्यामुळं इथं थोडंसं तुम्हाला अस्ताव्यस्त दिसत आहे, पण काही दिवसात ते हे काम पूर्ण होईलच. पहा, हे पहा, हे पहा, देवीचं मंदिर आहे. जय माता दी ध्यान मंदिर उद्घाटन चालू आहे. इथं ध्यान मंदिर आहे पहा, हे पहा, खूप मोठं मंदिर आहे आणि खूप मोठ्या मंदिराचं काम चालू असल्यामुळं वेळ लागणार आहे त्याला. नक्की या, नक्की येऊन भेट द्या. तुम्ही नक्की आलाच पाहिजे. तुम्ही संभाजीनगरला जर आलात कधी तर नक्की भेट द्या. पहा, खूपच छान आहे, खूपच मस्त. संभाजीनगरला या एक वेळेस आणि एक वेळेस दर्शन घ्याच तुम्ही. पहा, मी आता देवीच्या आलेली आहे. पहा पहा बघा, सगळे अवतार आहेत, सगळ्या अवताराचं दर्शन आहे. पहा, सगळ्या अवताराचं इथे दर्शन होत आहे आपल्याला. हे पहा, कसं वाटतंय? छान वाटतंय ना तुम्हाला? मी व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सगळं व्यवस्थित पाहायला मिळेल. पण व्हिडिओ पूर्ण बघणं गरजेचं आहे, कारण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय समजणार नाही. बघ, शंभर टक्के बघायचंच आहे व्हिडिओ सगळा पूर्ण. सगळ्या देवाचे सगळे वामन अवतार, ब्रह्मा अवतार, हरी अवतार, परशुराम अवतार, मग व्यास अवतार, सगळ्या अवताराचं दर्शन आहे. तुम्हाला सांगते मी, सगळ्या अवताराचं दर्शन आहे. राम अवतार, हंस अवतार, कृष्ण अवतार, बुद्ध अवतार, वाल्मिकी अवतार, ह्या सगळ्याचं दर्शन तुम्हाला आज झालेलं आहे. आणि कसं वाटलं मग? छान वाटलं. हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. डाके यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्रायबर करायचा आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघल्यानंतरच तुम्हाला समजेल की कसं काय आहे ते. आणि पहा, खूपच छान आहे हो, खूपच रम्य आहे, खूपच मस्त आहे आणि खूपच छान असल्यामुळं तुम्ही जरूर संभाजीनगरला जर कोण्या कामासाठी आला असाल तर जरूर इथे भेट द्या. खूपच छान आहे. पहा, तुम्हाला मी पूर्ण दाखवलेलं आहे, पूर्ण एन्जॉय केला पूर्ण. नऊ ग्रहाचं मंदिर आहे. नऊ ग्रह आपल्याला आपण म्हणतो ना, नऊ ग्रहाची पीडा लागली, तसे हे नऊ ग्रहाचं मंदिर आहे. पहा, ब्रह्मजी केतू ब्रह्मजी केतू ग्रह, चित्रगुप्तजी प्रजापती, शनिग्रह, यमदेव, सर्पदेवता, राहू का राहुग्रह, कालदेव, पृथ्वी माता, जलदेवता, चंद्र ग्रहदेवता, माता उमा माता. पहा, आणि हे सूर्यग्रह देवता, अग्निदेवता, शनी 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 परमात्मा परमेश्वर आहे. हे शनी देवा सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांना समाधान ठेवा आणि सगळी जनता सुखाची राहिली पाहिजे. पहा, हे हनुमानजी, शुक्र देवता, शुक्रग्रह आहे. पहा, बघा छान झालं ना, सगळं दर्शन झालं एकदम मस्त लगे बढिया. आणि तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं म्हणून मी केलेलं आहे. तर तुम्ही याचा आनंद घ्यायचा आहे आणि शंभर टक्के भेट द्यायचीच आहे. पहा मस्त आहे हो, मस्त आहे. सगळ्या देवाचं दर्शन बिर्शन झालेलं आहे. चला मग डाके यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा आल्या तर सबस्क्राईबर करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कळवा कसं वाटलं तुम्हाला ते, आणि पूर्ण व्हिडिओ बघा.